नमस्कार, स्वागत आहे आपल्या सर्वांचं माझ्या आई स्पेशल किचनमध्ये. आज आपण बनवत आहोत मुरमुऱ्यापासून अगदी झटपट फक्त दहा ते पंधरा मिनिटांमध्ये तयार होणारा पौष्टिक आणि टेस्टी नाश्ता. उपमा, पोहे, शिरा आपण नाश्त्याला नेहमीच बनवतो, पण हा पदार्थ सुद्धा तुम्ही एकदा बनवून बघा, खूप छान अप्रतिम बनतो आणि तेल सुद्धा अगदी याला खूप कमी लागतं. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया, बनवूया हेल्दी नाश्त्याचा पदार्थ. एका बाउलमध्ये सर्वात आधी घेतले आहेत मी ह्या कपानी चार कप मुरमुरे. मुरमुरे तुम्ही कोणतेही घेऊ शकता. हे मुरमुरे आता आपण थोडे धुवून घ्यायचे आहे, कारण याच्यामध्ये थोडी घाण पण असते आणि आपल्याला थोडेसे हे सॉफ्ट करायचे. खूप जास्त वेळ याला पाण्यामध्ये ठेवायचं नाही, अगदी दोन मिनिट फक्त स्वच्छ धुवून घ्यायचे. आणि हे धुवून झाल्यानंतर याला आता आपण एका चाळणीमध्ये काढून घ्यायचं. याला मी एका चाळणीमध्ये काढून घेतलं. आता हे थोड्या वेळ आपण एका बाजूला ठेवून देऊ. पाच मिनिटानंतर आता पुन्हा बाउलमध्ये आपण मुरमुरे काढून घ्यायचे. हे बघू शकाल आपण, खूप जास्त सॉफ्ट पण नाही आणि अगदी म्हणजे कुरकुरीत पण नाही, असे मुरमुरे झाले पाहिजे. दोन मिनिट फक्त पाण्यात ठेवले आपण याला. आता याच्यामध्ये टाकते मी अर्धा कप चण्याच्या डाळीचं पीठ म्हणजे बेसन. हे आपल्याला बाइंडिंगसाठी टाकायचं आहे. हे घेतलं आहे मी अर्धा कप आणि याला छान क्रिस्पीनेस यावा म्हणून याच्यात टाकूया आपण आता one third cup one fourth cup तांदूळाचं पीठ. तसं थोडंसं हे कमी जास्त झालं तरी चालतं, तांदूळाच्या पिठामुळे छान क्रिस्पीनेस येईल. हे आहे थोडंसं किसलेलं गाजर, तुम्हाला आवडत असेल तर टाका, नाही तर नका टाकू, ऑप्शनल आहे, पण टाकायचं छान हेल्दी असतं. याच्या जागेवर तुम्ही पालकसुद्धा टाकू शकता किंवा पालक आणि गाजर दोन्हीही टाकू शकता. दोन ते तीन हिरवी मिरची बारीक चिरलेली, अर्धा टीस्पून लसण अद्रकची पेस्ट आणि हा आहे एक मीडियम साईजचा बारीक चिरलेला कांदा, अर्धा टीस्पून लाल तिखट आपलं रेग्युलर यूजमधलं, वन फोर्थ टीस्पून हळद, अगदी थोडी हळद घालायची, थोडा कलर यावा म्हणून, आणि हे छान चटपटीत लागावं म्हणून अर्धा टीस्पून चाट मसाला घालायचा. चाट मसाला नसेल तर तुम्ही थोडं आमचूर पावडर घाला, चालेल. आणि चवीनुसार मीठ आणि सर्वात शेवटी घालूया भरपूर कोथिंबीर. याला आता मिक्स करून घ्यायचं आहे. याच्यात आपल्याला आत्ताच पाणी घालायचं नाही, याला छान हाताने व्यवस्थित मिक्स करून घ्या आणि नंतर लागलं तर आपण याच्यात थोडंसं पाणी घालायचं आहे, खूप जास्त पाणी लागणार नाही.
कारण मुरमुरे आधीच थोडेसे ओलसर आहेत, त्याच्यामुळे आपल्याला खूप कमी पाणी लागेल याला. पाणी टाकायच्या आधी याला असं बाइंडिंग करून बघायचं. जर का हे बाइंडिंग व्यवस्थित होत नसेल तर समजायचं आपल्याला थोडंसं पाण्याची गरज आहे. आता हे पाहिजे तसं खूप बाइंडिंग होत नाहीये, त्याच्यामुळे यात थोडंसं पाणी टाकूया. आणि पाणीसुद्धा एकदम टाकू नका, अगदी थोडं थोडं टाका. आता याला मी व्यवस्थित मिक्स करून घेतलं आणि बघू शकाल आपण आता हे व्यवस्थित अगदी बाइंड होत आहे. याचा पाहिजे तसा गोळा आपण तयार करू शकतो. म्हणजे हे आपलं व्यवस्थित झालं आहे मिश्रण तयार. हे फुटत पण नाही, काही नाही. तुम्हाला जर हे अप्पे पात्रामध्ये बनवायचं असेल तर तुम्ही असे याचे गोल गोल गोळे तयार करा आणि अप्पे पात्रामध्ये बनवा. पण मी अप्पे पात्रामध्ये नाही बनवणार आहे, मी फ्राय पॅनवर याला फ्राय करणार आहे. अप्पे पात्रात नसल्यामुळे मी याला आता काय करते, असं गोल बनवून नंतर मग याला थोडंसं दुसऱ्या हातावर ठेवून असं प्रेस करून घ्यायचं. याला आपल्याला पॅटीससारखा आकार द्यायचा आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार थोडे छोटे मोठे याला करू शकता. मी असे हे मीडियम साईजचे बनवते. अशा प्रकारे आपण सर्व पॅटीस आपले तयार करून घ्यायचे. हे सर्व तयार करून घेतले मी. याला आता आपण शॅलो फ्राय करायचं आहे. गॅसवर आता एका पॅनमध्ये आपण टाकायचं थोडं तेल. हाय फ्लेमवरच थोडं तेल व्यवस्थित तापवून घ्यायचं. लक्षात ठेवायचं की थंड तेलामध्ये किंवा कमी गरम तेलामध्ये सोडू नका. जर आपण हे पॅटीस कमी गरम तेलामध्ये सोडले तर हे तुटतात, त्याच्यामुळे याला थोडंसं चांगलं तापू द्या. तेल आता व्यवस्थित तापलं, याला आपण आता एक एक तेलामध्ये सोडायचं. आणि गॅसची फ्लेम मात्र आपण कमी नाही करायची, कारण गॅसची फ्लेम कमी केली तर हे तुटायची शक्यता असते. मी आत्ताच आपल्याला सांगितलं. सर्व बाजूनी आपण हे मिश्रण जास्त सैल केलेलं नसल्यामुळे हे तेल सुद्धा जास्त ॲब्झॉर्ब करणार नाही, अगदी कमी तेलामध्ये हे होतील, त्याच्यामुळे आपल्याला याला तळायची वगैरे काही गरज नाही. याला थोड्या वेळ एका बाजूने आपण होऊ द्यायचं, व्यवस्थित फ्राय करून घ्यायचे आणि नंतर मग आपण याला परत पलटवून घेऊया. थोड्या वेळानंतर आपण याला बघू शकतो की हे व्यवस्थित झाले की नाही. एका बाजूनी झाले असतील आता हे आपण थोडं याला आता पलटवून घ्यायचं. बघू शकाल आपण व्यवस्थित झालेले आहे. आता हे सर्व दुसऱ्या साईडनी पलटी करून घ्यायचे.
अगदी मस्त क्रिस्पी बनतात हे, खूप छान. नेहमी नेहमी नाश्त्याला काय बनवावं तर हा पदार्थ सुद्धा तुम्ही बनवून बघा किंवा दुपारच्या वेळेला खायला मुलांना खूप छान पदार्थ आहे हा. आता हे दुसऱ्या बाजूनी सुद्धा थोड्या वेळ होऊ द्यायचं. आता मात्र आपण लो फ्लेमवर याला फ्राय केलं तरी चालतं, कारण आता हे बाइंडिंग छान झालेले आहेत. दोन ते तीन मिनिटांनंतर हे छान व्यवस्थित फ्राय होतात. आता हे बघा दोन्ही बाजूनी हे अगदी मस्त झाले आणि क्रिस्पी झाले. याला आपण काढून घ्यायचं.
तयार झाला आपला मुरमुऱ्यापासून झटपट तयार होणारा नाश्त्याचा पदार्थ. याला तुम्ही टोमॅटो केचप सोबत किंवा मग हिरव्या पुदिना कोथिंबीरच्या चटणीसोबत खाऊ शकता. खूप छान लागतं. आपण सुद्धा नक्की ट्राय करा, सर्वांना नक्की आवडेल. पुन्हा भेटूया अशाच एक छानशा रेसिपीसह. तोपर्यंत धन्यवाद.